फुगला नागाऱ्यावाली घे पोटार.
नागरवाणी हे पोटर, फुगलं नागरवाणी हे पोटर.
कसं आता माझं तर आहे, मी माझ्या बापाचं गातो तेव्हाच खातो, खरं सांगायला हरकत नाही, पण मी इमानीने खातो. पण असे कितीक जण आहेत कसं बघा, तुम्हाला दाखवतो कसं.
क- कसं येतं दाखवा ते.
खाऊन बापाचं लय भलं मोटर, फुगला नागाऱ्यावाली घे पोट.
फुगलं नागरवाणी हे पोटर, फुगलं नागरवाणी हे पोटर.
कसं सकाळचं जेवण वेगळं, दुपारचं जेवण वेगळं आहे का नाही? संध्याकाळचा तर विषयच नाही, आहे का नाही? कसं काळीज भोकर आताडी परकांड हे हान दोन किलो, हान चार किलो, हान पाच किलो कसं. आणि मग कसं सौभाग्यवतीला पत्नीला कसं ए ठोको का, ठोको ठोको का राहुल, ठोको का, ठोको का, कसं पडलं का? अरे बोल काहीतरी बोल, माझा भाऊ आहे. कसं खाऊन बापाचं लय भलं मोटर, फुगला नागर्यवाली घे पोट.
नागरवाणी हे पोटर, नागरवाणी हे पोटर.
दुधा तुपात पाची ही बोटर, दुधा तुपात पाची ही बोटर, आलं जेवाया सोन्याचं ताटर.
आलं जेवाया सोन्याचं ताटर, आलं जेवाया सोन्या ताटर.
कारण बाबासाहेबांच्या पुण्याईने आपले पाची बोट कुठं आहेत, कुठं आहेत?
तुपात.
तुम्ही लय तूप खाताय वाटतं, मग तुमचा गोड आवाज आहे. कसं बरं का, गोड आवाज आहे मावशीचा. कसं दुधा तुपात पाची ही बोटर, आलं जेवाया सोन्याचं ताट,
आलं जेवाया सोन्याचं ताटर, आलं जेवाया सोन्याचं ताटर.
म्हणे पाषाण दगड पावला, गेला कशाचा खजिना घावला. काय म्हणे.